नमस्कार बालमित्रांनो. मी आज एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. ऐकायची सगळ्यांना? त्याआधी मला सांगायचंय की मी फळ्यावर काढलेली काय आहे? रेघ आहे. अतिशय हुशार आहात तुम्ही. तर मग गोष्टीचं नाव आहे रेघ लहान झाली.
अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशाह अचानक थांबला. बादशहाने वाळूत बोटाने एक रेघ मारली आणि बिरबलाला विचारले,
ही रेघ पाहिलीस? ही रेघ लहान करायची, पण पुसायची नाही. जमेल तुला?
बिरबलाने एक वेळ बादशहाकडे व एक वेळ रेघेकडे पाहिले. थोडा विचार केला. बिरबल पटकन खाली वाकला. रेघेशेजारी दुसरी लांब रेघ मारली आणि म्हणाला,
महाराज, झाली की नाही तुमची रेघ लहान?
बादशहा चकित होऊन पाहतच राहिला.
झाली की नाही रेघ लहान? झाली. एकदा जोरदार टाळ्या. बिरबल हुशार होता की नाही? बर, मी आता तुम्हाला प्रश्न विचारते, द्याल तुम्ही उत्तर? बर बालमित्रांनो, आता रेघ लहान झाली या पाठावर मी तुम्हाला प्रश्न विचारते. ज्याला उत्तर येईल त्याने वर बोट करायचंय. अकबर कोण होता? आयुष, सांग बरं. Very good. चला, आता पुढचा प्रश्न. अकबरासोबत कोण फिरायला गेला होता? भूमिका, सांग बाळ.
Very good. बिरबलाने रेघ लहान कशी केली? बिरबलाने रेघ लहान कशी केली? अर्णव, सांग बाळा.
बिरबलाने त्याच्या बाजूला एक मोठी रेघ ओढली आणि ती रेघ छोटी झाली.
Very good. सर्वांनी छान उत्तरं दिली.